नमस्कार मंडळी, मी स्मिता. हल्ली धकाधकीचं आयुष्य झालंय, त्यामुळं कोणाशी काही संबंध नाही, कुणाला भेटणं नाही, कुठे जाणं नाही बरं का. आणि लोकांना मानसिक त्रास खूप व्हायला लागलेले आहेत. पण खरं सांगू का, आपल्या पूर्वजांनी हे सण वार आणि त्याच्या ते कसे करावे त्याच्या काही पद्धती घालून दिलेल्या आहेत बरं का. आता श्रावणामध्ये आपण उपास करतो, ते आपल्या तब्येतीसाठी असतात. पण नव्या लग्न झालेल्या मुलींचे मंगळागौर करतात, त्या मंगळागौर या सगळ्या नातेवाईकांनी मित्रमंडळींनी एकत्र जमावं, हास्यविनोद करावा आणि एकत्र खेळ खेळावेत यासाठी असतात. मग ते खेळ नव्या काळचे असोत नाहीतर जुन्या काळचे, पण जुन्या काळचे खेळ हे अगदी व्यायामाचे भारी प्रकार होते आहेत. म्हणजे तर आमच्या नात्यातल्या एकांच्याकडे मंगळागौर होती आणि तिथं खेळ खेळणारी एक संस्था बोलवली होती आणि त्यांनी इतके सुंदर खेळ केले आणि त्याबरोबरच सगळ्या बायकांना पण त्याच्यामध्ये थोडंफार थोडंफार खेळायला लावलं आणि त्यामुळे इतकी मजा आली. तुम्ही बघाच, हे मंगळागौरीचे खेळ बघितल्यावर तुम्हाला काय आनंद होईल आणि काय मजा येईल ती तुम्ही मला नक्की सांगा, सांगत जा. मला व्हिडिओ करायला प्रोत्साहन होतं बरं का. व्हिडिओ कसा वाटला आणि मंगळागौरीचे खेळ कसे वाटले, तुमची मंगळागौर कशी साजरी झाली सांगा बरं का मला.
निर्विघ्नं कुरु मे देवो सर्वकार्येषु सर्वदा, सर्वकार्येषु सर्वदा, सर्वकार्येषु सर्वदा.
बाई खेळूया मंगळागौर खेळूया, मंगळागौर खेळूया, खेळायचा खेळ बाई आनंदात नाचू गाऊ मंगळागौर खेळूया. झेंडी भोवऱ्या नाचे, आठशे खिडक्या नऊशे दार, कोण्या वाटेत गेली भियात, वेड्या घालाया. एक गेली मंगळी सोन्याची.
लुगडी धुतली स्वच्छ, पिळून घेतली घट्ट, आता नव्या साडीचा मामीने केला हट्ट. समुद्राची वाळू चाळणीने चाळू, आपण तिघी मैत्रिणी फुगडी घालू, फुगडी घालू. उलट फिरत सुलट फिरत, बारीक दळत, असं हे जात, असं हे जात.
पाणी लाटा, पाणी लाटा ग पाणी लाटा ग पाणी लाटा, सागर लाटा ग सागर लाटा ग सागर लाटा ग पाणी लाटा ग पाणी लाटा, पाणी लाटा ग.
आमचे तांदूळ सडू, तांदूळ आमचे मोत्यांचे, जावई आमचे जेवायचे जेवायचे. आमची धीराची डोंगरावरती जाईन ग, 5 झाडे लावीन ग, दसऱ्याला बोली केली दिवाळीला येईन ग, दिवाळीला येईन ग. दंड
दारामध्ये एक तरी झाड लाव तू ग, झाड लाव तू. खड्डा केला रोप लावलं पाणी नाही त्याला, खड्डा केला रोप लावलं पाणी नाही त्याला, फोटो पुरता
सोमू गमूचा गाडा, सासूबाई सुनेला धाडा, सोमू बाबाजीन पाणी, सईबाईचा कोंबडा हळद लावून पिवळा केला, बाशिंग बांधून नवरा केला, सईबाईचा कोंबडा पळून गेला. झुंजत राहिले झुंजत राहिले. तोड तोडे नंदेला, बाळ्या बुगड्या कोणाला, बाळ्या बुगड्या जावेला, चंद्रहार कोणाला, चंद्रहार सासूबाईंना, अटुष्य पानबाई. या लाया राजगिऱ्याच्या,
या लाया कशाच्या,
या लाया बाजरीच्या,
या लाया कशाच्या,
या लाया ज्वारीच्या, या लाया मक्याच्या. याच प्रकारातला दिंड ही कोकणातली एक प्रकारची भाजी आहे बरं का. पाहूया पुढचा खेळ दिंड मोडा.
मोड पोरी दिंड्याची लांब दोरी, दिंड्या खाली कोण ग उभी, माय माऊली मी तर उभी, कुण्या गावाला गेली सांग दादा.
नाचे 800 खिडक्या 900 दार, कोण्या वाटन बा गेली हिनार, तिचा सापडला चंद्रहार. भोवर भेंडी भोवरा नाचे, भोवर भेंडी भोवरा नाचे, भोवर भेंडी भोवरा नाचे. फोड लागते गोड, आणि तोड बाई आणि तोड, एक बाई किस दोडका किस, दोडक्याची फोड लागते गोड आणि तोड बाई लावली कंबर लावली लावली लावली, तान तवली तवली तवली, कंबर लावली लावली लावली. ते लाल साडी नेसीन म्हणते आगोटा पागोटा आगोटा पागोटा, तुळशी बागेत जाईन म्हणते, झाऱ्या झोऱ्या घेईन म्हणते, आगोटा पागोटा आगोटा पागोटा, हाँगकाँग लाईन मध्ये जाईन म्हणते, लाली लिपस्टिक घेईन. पगड फू बाई पगड फू, गेले होते राना विसरले भाना, पगड फू बाई पगड. भाऊजींचं धुणं आणि ऐकलं का आमच्या ह्यांचं धुणं? बरे पोटाला बरे, न खाई त्याची म्हातारी मरे, मेली तर मेली कटकट गेली, उद्या मरायची तर आजच मेली. गोफ विणू बाई गोफ विणू, अर्ध्या रात्री गोफ विणू, गरे घ्या गरे पोटाला बरे, न खाई त्याची म्हातारी मरे. उंटाची मान, उंटावर चढायला लागते शिडी, बसाया ना मला चार चाकी गाडी, चार चाकी गाडीला लागती पैशाची चवड, चार चाकी गाडीला लागती पैशाची चवड. आणि आज शाल्मलीच्या मंगळागौरीसाठी सगळ्यांनीच काढली सवाल. लगीन झालं काल, नवरा कुठे गेला, मुंबईला गेला, परत का ग आला, करमत नाही त्याला, काय आणलं तुला, ईशा लाज वाटते मला, ईशा लाज वाटते. प्राजक्ताचे सडे प्राजक्ताचे सडे, फुलपाखरू आमचे उंच उंच उडे, उंच उंच उडे. काचकिरडा पायलंगडा, अंगठ्यात अंगठा अडकला, सोन्याचा भाव भडकला, यांचा मूड तडकला. काचकिरडा पायलंगडा काचकिरडा ग पोरी पिंगा ग पोरी पिंगा, लेक माझी ग सून तुझी ग आहे धोरणी, कर तू मरणी तिला लिंब लोण करा, ऋण जुण त्या पाखरा. गागर घुमू दे घुमू दे, रामा पावा वाजू दे. आला रे डौलाने हाक जरा आज नावरे, नाविका रे वारा वारे घरा, लक्ष्मी फिरते घरा घरा.
नाच ग घुमा कशी नाचू या गावचा त्या गावचा, माय नाही आला वेळ नाही मला, कशी मी नाचू नाच ग घुमा, कशी मी नाच ग घुमा, कशी मी नाचू, कशी मी नाचू, नाच ग घुमा, नाच ग घुमा.
पुढे यावं आमच्या सगळ्यांच्या सोबत खेळायला.
आता शेवटच्या खेळात सगळ्याजणी <laughs> सामील होतात.
आत एक गोल, बाहेर एक गोल, एकमेकांना. कोकणचा राजा झिम्मा खेळतो, झिम पोरी झिम कपाळाचं भिंग, भिंगेल फुटून पोरी आल्या उठून, पोरी त पोरी मीच गोरी, राम राई साई सुट. 1 2 3 3 4, 1 2 3 3 4, 1 2 3 3 4. सर सर गोची साखळी, घडव घडव रे सोनारा, माणिक मोत्यांचा डोलारा उणे. 1 2 3 3 4, 1 2 3 3 4. प्रेमात मंगळागौरीची पूजा केली. अगदी थाटात, अगदी थाटात, फुगडी खेळली, उड्या मारत जोशात.